नमस्कार मंडळी, तर चालू आहे बरं काय का आता संध्याकाळच्या साडेसात वाजले त्या आणि मी काढत आहे इथं भाजी. एक तर पन्नास पंचावन्न भाजी पेंडी काढून झाले, उशीर झालाय आता. आता घरी जायचं आपल्याला, इथून परत स्वयंपाक, तिथून उरकून अजून उद्या सकाळ खेड्याचा बाजार आहे, तर बाजारला जायचं आहे बरं का. झाले आता एवढे कोथिंबीरीच्या चार पाच पेंढ्या बांधल्या का नाही, झालं मग. बघा मंडळी, शेतकऱ्याचं जीवन कसं असतंय. आता बघा घरी लेकरं वाट बघते, मी तर रानात बसली येऊन, हे का.
मग अशी म्हण.
चला कशी आहे थंडी, कुडकुड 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 कशी वाजायली थंडी आता. मी नाही आता काय बोलणार बी नाही काय नाही.
स्टार्ट.
थोडी कोथिंबीर कमी पडली तर काढून एवढी.
मला घेऊन इकडे. स्टार्ट.
तर चालू आहे बघा आता, झालंय आता. चला घरी जायचंय आता. किती अंधार तर पडलाय, भीती वाटेल का आता कसं काय अंधारचं जायचं आता घरी.
स्टार्ट.
वरचेवर वरचेवर थोडी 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 म्हणत भाजी कमी पडती म्हणत म्हणत वाढायला लागली पिंडी ना पिंडी. इथं माझा हात लागला कुडकुड करायला, थंडीनं बोटन हिन सुलपटल्याने झाले माझं. थांब जरा आता, मला गावा कुठं टाइम आहे भाजी. कशी बोट थंडीनं अशी कुडकुड कुडकुड करायला लागली ते. अयो बघितलंय द्राक्षाची बाग किती छान. मग असला खडतर रस्ता आहे बाजारला जायला. द्राक्षाचे घड बघा कसले मोठे झाले ते हो. तर सात वाजले त्या सर्वांना तर आम्ही निघाले बरं का आता बाजारला चालले आहे आणि बाजारच्या आपल्या भाजी ही काढून पटकन तयारी.
आणि भाजी काढत आहे. लागली तर कोथिंबीर काढलेली आहे. बराच उशीर झाला मला बाजारला जायचं.
आणि उशीर सकाळचा बाजार आहे, खूप सकाळ चाललेले आहे बरं का. तरी काय भाजी ही घेऊन निघाले ती दोघं आता पुढं वाटेला चला म्हणलं.
वेळेवर काढल्यामुळे बाहेर
तिथंच थांबू आता.
पेंड्या जाग्याला.
निसटलंय ना, निसटलंय कॅरेट ते काय का तसंच बांधले दिलं एवढं.
हम्म. बाग करते आता काढायची.
बरं बरं चल
अयो लय हात गारटले ती बोट पण अशी चरचर करायला ती अशी माझी
चला पटकन, उशीर झाला. सकाळचा बाजार असला ना लय गडबड होते आणि आपलं घरचं माळव असते त्यामुळं जायला तर पाहिजे, कारण माळव खराब होतंय ना परत.
माझी बोट अशी कशी झाले ती. अयो ती बोट अशी चुरचुर चुरचुर करायला लागली ती बघ थंडीमुळे.
तरी पण भाजी खराब झाली आमची. फायनली आम्ही आता निघालोय बाजारला. सोम चाललाय घरी, त्याला म्हणलं जातो घरी, आज जाऊन येतो बाजारला. रस्ता तर बघा मित्रांनो कसला खराब आहे, है का.
लय खराब आहे रस्ता.